नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच, केळामध्ये आपण दूध घालून ना मार्केटपेक्षा भारी अशी बनाना फ्लेवरची आईस्क्रीम करणार आहोत. आणि ही आईस्क्रीम करायला तर सोपी आहेच, पण घरातल्या मंडळींनी एकदा ही आईस्क्रीम खाल्ली ना तर तुमच्याकडनं पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही. इतकी छान ही आईस्क्रीम होते बरं.
का
फक्त अर्धा लिटर दुधापासून अगदी किलोभर इतकी आईस्क्रीम आपली तयार होते. आता ही नेमकी कशी बनवली, चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
करूया.
सुरुवातीला ना गॅस चालू करून जाड बुडाची कढई ठेवूयात आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पाणी गरम झालं की आता आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर इथं अर्धा लिटर इतकं म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कारण म्हशीचं दूध घट्ट असतं ना, म्हणून इथं म्हशीचं दूध घेतलं. थोडंसं दूध त्याच्यातलं बाजूला ठेवलं. आता ते कशासाठी बाजूला ठेवलं ते तुम्हाला पुढे कळेलच. अर्धा कप इतकी साखर वापरली. साखर जरा मी कमी वापरले, तुमच्या आवडीनुसार कमी अधिक साखरेचं प्रमाण ठेवू शकता. आपण तळाला पाणी घातलं का नाही, तसं पाणी घातल्यामुळे ना आपलं दूध तळाशी चिटकत नाही, म्हणून तळाला थोडंसं सुरुवातीला पाणी घालायचं. आता दुधाला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत बघा एका बाउलमध्ये ना दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि आपण जे दूध बाजूला काढलं ना ते दूध येतं थोडं थोडं घालून हे जे छान अशी स्लरी करून घेणार. आता कॉर्नफ्लॉवर का वापरायचं तर ना आपली आईस्क्रीमला छान दाटसरपणा येतोच, शिवाय आपली आईस्क्रीम जी आहे ना सॉफ्ट म्हणजे नरम अशी बनते.
आहोत.
मार्केटमध्ये कशी असते बघा अगदी तशी. पण तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर असेल ना ती दोन चमचे वापरलात तरीसुद्धा चालेल. आता तयार केलेली स्लरी ना आपलं जे दूध आहे तोपर्यंत छान उकळायला लागलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं घालून आपण मिसळून घेणार आहोत. आता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल ना, पण जसं अटेल ना तसा ह्याला छान असा दाटसरपणा येतो.
तर गॅस
गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे आणि छान असं आपल्याला आता सतत हे ढवळत राहायचं आहे. म्हणजे आपण कॉर्नफ्लॉवर घातलं का नाही ह्याच्या गाठी गुठळ्या व्हायला नको, म्हणून आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. बघा अगोदर किती मिश्रण पातळ होतं, आता तुम्हाला इथं ध घट्टसर असं झालेलं दिसत असेल. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे कढई आपण खाली काढून ठेवूया, म्हणजेच की आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बघा इथं एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे फ्रेश क्रीम. तर ही कुठल्याही तुम्हाला डेअरीमध्ये ना सहजपणे मिळून जाईल. आता जरी तुम्हाला फ्रेश क्रीम वापरायची नसेल तर व्हीप क्रीम वापरलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला क्रीमच वापरायची नसेल, अगदी स्वस्तात आईस्क्रीम करायची असेल तर ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत बरं का. म्हणजेच की गव्हाच्या पिठाची आपण आईस्क्रीम केली, त्याचबरोबर बिस्किटाची आईस्क्रीम केली, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला क्रीम वापरण्याची गरज नाही. ह्या सर्व आईस्क्रीमची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तिथे पाहायला विसरू नका. आता ना आपल्याला ही क्रीम फेटून घ्यायची आहे, त्यासाठी बघा खाली बाउलमध्ये ना काही बर्फाचे तुकडे घेतलेत, म्हणजे ना क्रीम आपली छान प्रकारे ही फेटली जाते. आता इथं माझ्याकडे बीटर असल्यामुळे मी बीटरने फेटून घेते, पण तुमच्याकडे मिक्सर असेल ना मिक्सरने फेटून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही.
मात्र
तुम्ही बीटरने क्रीम फेटत असाल ना तर खाली बर्फाचे तुकडे घ्यायला विसरू नका. आणि बाऊल असा जास्त पसरट घ्यायचा नाही, असं खोलगट घ्यायचा, म्हणजे क्रीम छान अशी आपल्याला फेटायला येते.
आता बघा एक तीन ते चार मिनटं छान अशी क्रीम फेटून घेतली. तोपर्यंत आपण तयार केलेलं जे कढईतलं मिश्रण होतं ना ते सुद्धा थंड झालं. पूर्णपणे आपल्याला थंड होऊन घ्यायचं आहे. बघा इथं मी बोट घातल्यानंतर तुम्हाला कळतच असेल, जरा जरी हे तुमचं मिश्रण गरम असेल ना आणि तुम्ही ह्या क्रीममध्ये हे मिश्रण घातलात तर आपली क्रीम पातळ म्हणजे बराच वेळ लागेल पुन्हा आपल्याला ही क्रीम बीट करायला आणि आपल्याला ज्या टेक्स्चरची ही क्रीम हवी त्या टेक्स्चरमध्ये येणार नाही, म्हणून इथं मात्र तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आता छान असं हे मिसळून घेतलं. पुन्हा आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे इथं मी बीटरचा वापर घेते आणि छान असं हे फेटून घेणार आहे. सुरुवातीला एक ते दोन वरच ठेवायचं आणि नंतर तीन ते चार वर ठेवून छान अशी ही फेटून घ्यायची, म्हणजे क्रीम आपली मस्तपैकी अशी बीट होते. तर इथं पटकन अशी मी क्रीम फेटून घेते, पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बरं का. आता बघा छान अशी आपली क्रीम फेटून झाली. आज आपण आईस्क्रीम करत आहोत ती म्हणजे बनाना फ्लेवर, त्याच्यासाठी आपल्याला हवीत केळी. तर इथं दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत, पण बघा साखर कमी वापरली होती, ते ह्याचं कारण म्हणजे इथं केळी वापरणार आहे आणि ही केळी पिकलेली आहेत त्याच्यामुळे ती जरा जास्तच गोड आहेत. आता ना आपल्याला हे केळ्याच्या अशा चकत्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण ह्याची प्युरी करणार आहोत. प्युरी करत असताना पाणी किंवा दुधाचा आपल्याला वापर करायचा नाही, पण ही केवळे केळ्याची प्युरी आहे ना आपण ज्यावेळेस वापरणार आहे त्यावेळेसच करायची, अगोदर करून ठेवायची नाही, नाहीतर केळी असल्यामुळे ती काळसर होते. आता बघा जी केळ्याची आपली प्युरी आहे ना तर आपल्याला ह्या आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे, जे की आपण अगोदरच छान असं हे फेटून घेतलेलं आहे. आता केळाचं मिश्रण ह्याच्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा आपण छान असं हे बीट करून घेणार आहोत, म्हणजे सर्वांचा छान प्रकारे जीव होतो. आता इथं बीटरच वापरावं असं काही नाही, जसं इथं मी बीटरने एक स्टेप बाय स्टेप फेटून घेत आहे तसं तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेतलात तरीसुद्धा चालेल, बीटर असावा असं काही नाही. आता बघा छान असं फेटून घेतलेलं आहे, सर्वांचा एकजीव झालेला आहे. आता आपण बीटर बाजूला ठेवूयात. जर तुम्हाला फ्लेवर आवडत असेल ना तर तुम्ही इथं थोडीशी वेलची पूड वापरू शकता किंवा कुठलाही इसेन्स वापरू शकता, अगदी व्हॅनिला इसेन्स वगैरे. पण इथं बनाना फ्लेवरची आईस्क्रीम केल्यामुळे बनाना फ्लेवरचा स्वतःचा असा फ्लेवर असल्यामुळे इथं मी कुठलाही इसेन्स वापरलेला नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पण बघा फक्त अर्धा लिटर इतकं दूध वापरलं होतं, अर्धा लिटर दुधापासून चांगलं किलोभर इतकं आईस्क्रीमचं मिश्रण आपल्या इथं तयार झालेलं आहे. आता तयार झालेलं मिश्रण आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात. बघा तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा स्पॅच्युला असेल ना तर आपल्या आईस्क्रीमचं मिश्रण जरासुद्धा वाया जात नाही. तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये वगैरे हे मिश्रण काढलात तरीसुद्धा चालेल. आता ह्याला घट्ट असं झाकण लावूयात आणि हा डबा फ्रीजरमध्ये ठेवूयात एक चार तासासाठी. हा डबा मात्र फ्रीजरमध्येच ठेवायचा आहे बरं का, चार तासानंतर बाहेर काढलेला आहे. आता बघा इथं आईस्क्रीम तुम्हाला सेट झालेली दिसत असेल, पण इथं आपली ही आईस्क्रीम मात्र खाण्यासाठी तयार झालेली नाही. आपल्याला आणखीन एक स्टेप करायची आहे, ती म्हणजे काय तर ही आईस्क्रीम ना पुन्हा आपण छान अशी फेटून घेणार आहोत. आता इथं फेटणार नाही, मी मिक्सरलाच फिरून घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आणि ह्याच्यात हे आईस्क्रीमचं सगळं मिश्रण घालून ना छान मस्त स्मूथ होसपर्यंत असं आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे.
आता आणखीन एक अशी स्टेप का करून घ्यायची, तर मार्केटमधली आईस्क्रीम बघा किती सॉफ्ट अशी मस्त असते, तोंडात टाकता अगदी आहा होणारी. तशी आईस्क्रीम होण्यासाठी आपल्याला आणखीन एक ही अशी स्टेप करून घ्यायची. मला जर घाई असेल तर ह्यावेळेस तुम्ही इथे आईस्क्रीम खाऊ शकता, पण आणखीन एक ही अशी स्टेप केल्यानंतर ना आपण अगदी मार्केटसारखी आईस्क्रीम बघा. आता इथं मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अगदी स्मूदी कशी असते तसं आपलं हे परफेक्ट आईस्क्रीमसाठीचं मिश्रण तयार झालं. आता इथं चौकोनी आकाराचा डबा घेतला आहे आणि तयार केलेलं आईस्क्रीमचं मिश्रण त्याच्यामध्ये काढून घेत आहे मी. वरून ना इथे सिल्वर पेपरने पॅक करून घेते. आता तुमच्याकडे जर आईस्क्रीमचा मोल्ड असेल त्याच्यामध्ये हे मिश्रण घालू शकता, ग्लासमध्ये हे मिश्रण घातलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे कुठलाही तुम्ही डबा घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथं राहिलेलं जे बाकीचं मिश्रण आहे ना, तर माझ्याकडे चहाचे कप आहेत त्याच्यामध्ये इथं मी काढून घेत आहे. ग्लासमध्ये सुद्धा आईस्क्रीम भारी होते बरं का. ह्याच्या अगोदर जेव्हा मी आईस्क्रीमचा व्हिडिओ अपलोड केला ना त्याच्यामध्ये ग्लासमध्ये आईस्क्रीम केलेले आहे, छान गोल गोल अशा चकत्या होतात, तसं केलात तरीसुद्धा चालेल. आता इथं कपांमध्ये उरलेलं सगळं मिश्रण काढून घेतलं आणि वरून इथं सिल्वर पेपरने पॅक करून घेत आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा हवा जाता कामा नाही, नाहीतर बर्फ जमा होईल. आता तुमच्याकडे हा जर सिल्वर पेपर नसेल तर तुम्ही बटर पेपरचे ना चौकोनी तुकडे करून लावू शकता किंवा प्लॅस्टिक लावलात तरीसुद्धा चालेल आणि वरनं रबरने पॅक करायचं. आता बघा इथं वरून ना थोडेसे मी चाकूनी खाचा करून घेत आहे, कारण ह्याच्यामध्ये आता ह्या आईस्क्रीमच्या काड्या टाकण्यासाठी. आईस्क्रीमच्या काड्या तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहजपणे मिळून जातात आणि अगदी स्वस्त आहेत. बघा ह्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत ना त्या जरा मोठ्या होत्या म्हणून इथं मी कैचीने कापून घेतल्यात आणि आता हे खाचा केलं ना त्याच्यामध्ये ह्या काड्या टाकल्यात. आता हे सर्व कप ना एका इथं डिशमध्ये काढून घेत आहे आणि हे डिश ना फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. आता ही आपल्याला आईस्क्रीम सेट होण्यासाठी ना आठ ते नऊ तास लागतात, म्हणजे आपली आईस्क्रीम ना छान प्रकारे सेट होते. आता बघा हा डबासुद्धा आईस्क्रीमचा आपल्याला फ्रीजमध्ये नेऊन ठेवायचा आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी पाहत आहोत, म्हणजेच की अगदी नऊ तासानंतर. सर्व मिश्रण ना मी रात्री काढून ठेवलं होतं, तर दुसऱ्या दिवशी मी दुपारी पाहत आहे. आता आपल्याला सुरुवातीला कपांमधले आईस्क्रीम काढून घेऊयात. बघा अगदी छान परफेक्ट आपली बनाना फ्लेवरची इथं आईस्क्रीम तयार झालेली आहे. अगदी खायला म्हणाला तर एक नंबर लागते. तर ही आईस्क्रीम मार्केटच्या आईस्क्रीमपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही. बघा आता तुम्हाला वरून बघूनच समजत असेल किती हे सॉफ्ट आईस्क्रीम तयार झाली. आता ही काढायची कशी बघा, कप आहेत ना त्याला अशी कैचीने सुरुवातीला कट मारायचे आणि नंतर हा असा कागद काढून घ्यायचा.
का आपल्याला
सहजपणे इथं आपली ही आईस्क्रीम बाहेर निघते, म्हणजे तुम्हाला कुठलं झंझट करावं लागत नाही. किती आहे हो ही आईस्क्रीम करायला, फक्त अर्धालीटर दुधापासून अगदी किलोभर आईस्क्रीम आपण करू शकतो. आता इथं जे बाकीचे कप आहेत ना ते मी बाजूला ठेवलेत, म्हणजे सगळीच कपांमधली आईस्क्रीम बाहेर काढत नाही. ज्यावेळेस मुलं येतील ना त्यावेळेस त्यांना मी काढून देणार आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी दोन कपातली आईस्क्रीम काढून दाखवली. आता आपण डब्यातली आईस्क्रीम बाहेर काढून घेऊयात. बघू शकता आता तुम्हाला इथं बघूनच समजत असेल ही सुद्धा किती सॉफ्ट अशी आईस्क्रीम झालेली आहे. रंगसुद्धा खूप छान असा ब्राऊन आलेला आहे.
खरं
सांगू का, आईस्क्रीम म्हटलं की मुलांच्या आवडीचा विषय, पण ज्यावेळेस आपण मार्केटमधनं आईस्क्रीम आणतो ती कशी बनवली आपल्याला माहीत नसते, कुठल्या स्वरूपात बनवले ते माहीत नसतं.
किंवा स्वच्छतेची काळजी घेतली का नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. मग तुम्ही असं मुलांना बाहेरचे पदार्थ देण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीने हे आईस्क्रीम बनवून देऊ शकता. आणि मार्केटमधून ना महागडी आईस्क्रीम आणण्यापेक्षा त्याच पैशाची घरच्या घरी आपण किलोभर आईस्क्रीम तयार करू शकतो. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी ज्यावेळेस इथं आईस्क्रीम चमच्याने तोडते त्यावेळेस तुम्हाला समजतच असेल की किती सॉफ्ट अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. खरंच मी सांगते ना, म्हणून नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. बिनधास्तपणे ही बनाना फ्लेवरची आईस्क्रीम घरच्या घरी करू शकता. आणि तुमची आईस्क्रीम कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.